ए नवरा नवरी कुठचा आहे? ऑर्डरसाठी आले ना, कोण नवऱ्याकडनं का नवरीकडनं?
नवऱ्याकडनं. आता तू सांग कुठं आला.
म्हणजे कसं ओळखीचं नाही शेवटी. टेन्शन मध्ये जास्त खाल्लंय मी.
डायरेक्ट
मी एका असा असा कधी लग्नात जाऊ मी सुटला वासा नाही जाय.
तेच तर सांग. मला मंगाशीन बाहेर घे आलास ना तो डाऊट आलेला.
चॅलेंज पुरा तेव्हाच होईल जेव्हा तू त्यांच्या फॅमिली मेंबरला एकाला कोणाला तरी जाऊन खरा सांगशील आम्ही इथं फक्त जेवासाठी आलो होतो.
ए ए इकडे इकडे लांब नको जाऊ, हजार रुपये द्यावाला तयार राहा. ये इथं.
काय
हा हाय नमस्कार, कशा सर्व? माझं नाव राजदीप घरत, मला सर्व प्रेमाने राज म्हणतात आणि तुमचा स्वागत आहे आपल्या Raj_karanjacha या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला मजा येणार आहे, भरपूर मजा येणार आहे. काय माहिती आहे, <laughs> द्रोणागिरीमध्ये आहोत आणि जयेशला म्हणजे ते वेल्डिंगची ऑर्डर घ्यायची होती, त्यासाठी आम्ही इथं आलो होतो. आणि याच परिसरामध्ये बघा इकडं लग्न आहे आणि इथं मांडव आहे या बाजूला. तर आता कोणचा आहे काय आहे, ए तू पळू नको, इकडं तोंड दाखव, काम काम नको बघू.
काम बघते काम.
तर ऑर्डरचा विषय झाला, काम कंप्लीट झाला आणि आमची अशी चर्चा झाली काय अनोळखी, काय बोललास तू?
मी चॅलेंज दिलाय याला, इथं लग्न आहे, असा चॅलेंज कर अनोळखी आपण लग्नात जाऊन तिथं जेवायचं आहे.
हा हा त्याला म्हणजे पहिले मस्तीन घेतला, पण नंतर बोलताय तुझी व्हिडिओ पण होईल.
तर
आता आज व्हिडिओ शूट नव्हती केली तर बोलू का असा येऊ आम्ही, असा येऊ.
आणि मी आणि जर चॅलेंज पुरा केला तर हजार रुपये
हजार रुपये म्हणजे तशी आपण जातो अनोळखी, पण असा नाही जात. आणि नवऱ्या नवरी कोण आहे काय कायच माहिती नाही र, कसा जावायचा. ठीक आहे, इमानदारीत द्यायचा माझा प्रूफ आहे बघ, नाही तर कधी त्याचा मी आला ना, आपला संबंध नाही तोडू शकत.
शंभर टक्के. <laughs>
लग्न आलंय ना, आपल्याला ऑर्डर भेटेल एक लग्नाची. तर ठीक आहे, हाराला तयार राहा, फक्त हाराला तयार राहा.
या या
तर
बिंदास तू कर ना, फक्त जाऊन दाखवायचा आहे विषय काय. अरे अवतार बघ आपला जावाला विषय नाही, तिथं अवतार बघ,
मी काय, मी चेहऱ्याच्या जीवावर असते बाई, आपला काय नाही. जाऊ चला, कोणचं लग्न आहे काय कोणचं आहे बघूया कसं काय.
मार खावायला नाही लागला पाहिजे बस.
एवढी गॅरंटी आहे की आपण आपल्या द्रोणागिरीमध्ये आता आपण उरण तालुक्यामध्ये मार नाही खाऊन येणार.
मला
गाडीची चावी गाडीला चालली.
सगळ्यांना तये घे तये घे.
मेलो ठार आता आपल्या गावातलंच आहे ते सगळे.
तुझ्या अंगाशी आलाय आता बघ.
काय रे ऑर्डर आहे?
हो, ऑर्डर आहे.
ठीक आहे, मी हाय आतमध्ये.
चालेल चालेल, व्हिडिओ करा
म्हणजे आता एंट्री नवरा नवरी आली
नाही अजून रिसेप्शन चालू आहे.
नाही? नाही नाही सॉरी, रिसेप्शन झाला सुरू.
नाही नाही झालाय नाही अजून चालू, अजून
नाही, रिसेप्शनला गेलेत ना अजून अजून येतील रिसेप्शनला.
ठीक आहे ठीक आहे, चला.
टाइम झाला.
चला मग.
चला आपलीच मंडळी आहे,
आणि घेतलं आम्हाला हे सारखे घे चेहरे ना नीट.
आमचा चेहरा बघ, प्रोफेशनली आलं ना सगळं.
आम्ही पण कामाला आलोय भाई.
आम्ही आता चाललोय हमाली सामान वावायला.
कोणचं आहे रे लग्न?
काय माहित
कोण आहे रे नवरा नवरी? हे रिसेप्शनला गेले नाही अजून नवरा नवरी.
काय करायचा,
डायरेक्ट काय डायरेक्ट जावायचं आहे ना जाऊन?
तुला चॅलेंज दिलाय ते तू बघ काय करायचं ते मला नको सांगूस.
झालं झाला, भेटलं.
जेवलास
यो खपलाय बाई, याचा काय करा नाही.
बरोबर आहे.
तू फिर,
जेवणाचा वास आलाय.
तू फिर, मी तुझ्या पाठशी फिरतय.
मेन म्हणजे काय झालंय शॉर्ट माहिती आहे, तो कॅमेरा चालू आहे ना, त्याच्यामुळे पब्लिक सगळे आपल्याला बघते हे काय करताना, त्याच्यामुळे जास्त पब्लिकची नजर आपल्यावर पडते. नाही तर असं जेवून इथनं सटकलो असतो तरी कोणाला समजला नसता.
प्लेट घे.
दादाला सांगितलं, दादा टिंगल करते. हे आलो तर आलो. जेवायला बघूया काय काय पद्धतशीर प्रोफेशनल या.
ओके ब्रो, बघूया.
म्हणजे इथं आपल्या कोण ओळखत नाही असं दाखवायचं नाही.
फुल करा मित्रांनो.
तुझं सबस्क्राईबर बरंच आहेत, तू घाबरू नकोस.
बोलून ठेवला वाटतील पाहिजे.
Perfect perfect perfect.
अं, पहिले नवरा नवरी कोण आहे बघून येऊया.
आणि सगळेजण कॅमेराकडे बघतात आणि राजदीपकडे बघतात. मी पाठशी कॅमेरा घेऊन चालतोय.
चॅलेंज हारायला तयार राहा.
हारलो तर हारलो, त्यात काय. हे बघा नवरा नवरी कोण आहे.
ओळखतो ना तुला?
माझ्या ओळखीचा तर कोण नाही याच्यान बाबा.
उगलो हाय खपलो खपलो हाय.
बारकी पोर आहे बघ, सगळं सबस्क्रायबर राजदीपचं.
कसं दिसतोय मी? बरा दिसतोय त्यांना तर मी कसा पण आवडेल, साधा असू ते कसा पण असू.
ते सांगू नकोस.
जेवलात तुम्ही? हो. नाव काय तुझा?
दियांक.
दियांग. तुझा?
यशिका.
यशिका. आणि तुझा?
सेरेना.
सेरेना. मस्त नाव आहे, सेरेना नाव आहे तिचा, मस्त नाव आहे. तर thank you ओळख दाखवल्याबद्दल.
सगळे सबस्क्रायबर.
ए नवरा नवरी कुठचा आहे?
<laughs>
नवरी भेंडकलची आणि नवरा?
नाही माहिती जास्त.
नवरा जासायचा. नवरा भेंड नवरी भेंडकलची आणि नवरा जासायचा, मार खावा लागला.
आलाय खरा चॅलेंजला. ओळखीचं भेटताना तर बाई बाजूला जाते. इथं पण ओळखीचं भेटलं.
नाही नाही नाही
फुल वट आहे.
नवरा कुठचा आहे? कुठला? आपल्याकडचा जासायचा आहे. नवरी भेंडकलची आहे का?
कोणी ऐकलं ना तुझ्या पाटणी फुटतील.
मी सरांना सांगू शकतो, सरांचा आपला संबंध चांगला आहे. काय झालं माहिती आहे, आम्हाला माहिती नाही कोणतं लग्न आहे, आम्ही असं फक्त जेवायला आलो.
बाजूला कोणी ऐकत असला मग.
माझा गेस्ट आहेस तू.
कार्यक्रम आहे पूर्ण नाही
मॅम
हाय, कसं आहे?
जरा तुम्ही कशा आहात?
मॅडमचं बाईट पहिले घे.
छान दिसताय मॅडम बघा.
मॅडमचं बाईट पहिले घे.
हाय, हे हे येणार आहे बेटा.
प्लेट बघा कशी मस्त भरले.
सजवून घेतलंय सर्व.
येस येस.
मॅडम डाल नाही घेतली तुम्ही?
नाही, मला ही आमटी आहे ना अशी भातावर टाकायची.
अरे मस्त लागली असं आहे.
अरे आणि मला बा- नाही, मी असं चला.
मॅडमला पुरी आणू?
Thank you. कार्यक्रम आवडला आमचा?
एक नंबर. त्याच्याबद्दल तुमचे काय बोलते काय बात.
मॅडमला सांगते आता. कार्यक्रमामध्ये आम्ही आता सामील झालो मॅम.
हम्म.
यांनी मला चॅलेंज दिला होता, तुला हजार रुपये देते, अनोळखी व्यक्तींच्या लग्नामध्ये जाऊन जेवून दाखव.
तो चॅलेंज मला पण देऊ शकतो तू. मी बिंदास आहे. आणि एक माईक घेऊन हातात घ्यायचा.
अनोळखी जाऊ दे,
आपला आहे आणि त्याला चुकी त्याला बोललो हरायला तयार राहा.
हा, हातात माईक घ्यायचा, कोणी गेला ना सांगून टाका, सगळे ओळखीचे असतात झालं.
अनोळखी असू दे, बरेच जण ओळखीच भेटतात.
निवेदन आहे.
पहिली गोष्ट म्हणजे हजार नाही आता पाचशे द्यायला लागतील, का तो माझ्या ओळखीचा आहे.
काय ए भैया, आले आलेच संपलं.
नको ते पाचशे मला रिवर्स कर इकडे.
संपलं.
चला जाऊ.
शेअर कर ना.
नको, सुरुवात तिथून करतो.
नाही नाही, असं चॅलेंज तुटल ना, चॅलेंज तुटल भाई, हे नाही राहणार.
तुटेल.
काय काय आहे बघ, हे काय सीताफळ बासुंदी, या साईडला पुरी, सॅलड.
सीताफळ बासुंदी एक नंबर. पुरी. तू जेवणार आहे? तू जेवणार आहे?
सॅलड
तू जेवणार आहे?
घे तर तू करा. कोणती भाजी आहे?
पनीर टिक्का.
पनीर टिक्का. सब मिक्स करके देते. अच्छा ओके.
हा,
हे साईडला चावल आहे, राईस आहे, भात आहे, काय पाहिजे?
तू पण जेवशील ना?
पहिले तू.
थोडाच दे हा दादा, थोडा टाक बस.
डाल आहे का? कमीच घे हो.
आता आलोय तर तुरवान घालून जाऊ.
हम्म. कुठलं कुठलं प्रकार घेतलेस काय समजा नाही. तर पापड्या बिपड्या आहेत बघा मस्त, जालीच्या पापड्या पण आहेत या साईडला.
चल,
ताट तर भरून घेतलाय. दुसरा काय आहे का बघ अजून.
महत्वाची गोष्ट आहे सॅलड.
सॅलड, सॅलड मध्ये गाजर काकडी, गाजर काकडी आहे. या साईडला लोणचा.
ताईला पण दाखव. शूट चालू आहे, खतरनाक शूट चालू आहे ताई, एकदम डेंजर शूट.
नक्की व्हिडिओ पूर्ण बघ.
नंतर पूर्ण बघ व्हिडिओ.
आता बसाचा कुठल्या ठिकाणी ते सांग.
काय ताई, जेवलात तुम्ही?
बघितलंस तिथं पण ओळखीचं भेटलं, सगळीकडे ओळखीचं भेटतात.
जेवलात तुम्ही? कसे आहात सर्व? मस्त दिसताय सर्वजण. हो, मस्त दिसताय सर्वजण.
हम्म.
आधीच सांगते, अनोळखी काय नाही राहिलं याच्यात, सगळीकडे ओळखीचे भेटले.
बॅग बिग पण घेऊन आलो आपण.
असू दे, मला नको सांगूस ते काय, मी आता पैसे देणार नाही.
इथं बस बाजूला जाऊया आता माझ्यासोबत.
ते पण एका challenge साठी. ओके, अनोळखी लग्नात.
बघा सगळा भरून घेतलाय.
ऐक, तुला आणखीन एक ऑफर देते. शनिवारी सुद्धा एक लग्न आहे जेएनपीटी मध्ये, माझ्या काकाच्या माझ्या काकाच्या मुलाचं आहे.
<laughs> ते मग ते झाला, बोलवणं झालं ना, बोलवणं झाला.
नाही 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 मी जस्ट त्याला सांगते, ते तुझ्यासाठी अनोळखी आहे, मी तुला इन्व्हाइट करत नाहीये.
हा हा
पण तुला जर पुढचं चॅलेंज द्यायचं असेल आणखीन कुणाला तर तिथं तुला आहे ऑप्शन.
<laughs> आता पुढची ऑर्डर
तुला ऑप्शन दिलंय फक्त मी.
आता समजलं ना पण
आली बघ.
नाही, पुढचं ऑप्शन दिलंय.
इथे पण बरंच अ- अनोळखी नाही, ओळखीचे भेटलेत.
भेटले ना तसे कुठे
मग ते चॅलेंज पुरा नाही होऊ
ए पण नवरा नवरी
दुनिया
शकत असा.
पण मॅम नवरा नवरी ओळखीचीच नाहीत, एक जासायचा आणि एक भेंडखळचा आहे.
गोल आहे. तू करंजाचा काय संबंध?
आता कुठला पण असो, ते कुठला पण आप- ओळखीची माणसं किती भेटली?
या लोकांना चांदचे महोत्सवला बोलव, म्हणजे आपोआप ओळख होईल.
माणसं ओळखीची भेटून काय?
संपला विषय.
बरोबर.
विषय सोडून टाक. एक चांदचे महोत्सवला आले की अख्ख्या करंजाची ओळख झाली, फायनल.
हो. <laughs>
ओके, चला आपण पाणीपुरी खाऊ. चला जेवता काय पाणीपुरी?
आता पाणीपुरी,
हा, तुम्ही ज्यूस पिला?
पाणीपुरी पण आहे. आधी आलो असतो तर पाणीपुरी पण खाल्ली असती, डायरेक्ट जेवायला.
पाणीपुरी.
आपल्या गावातलाच बँड आहे बघा,
काय रे, कोणच्याकडनं आलास? नवऱ्याकडशी का नवरीकडशी?
कोणच्याकडचे आला सांग, सांग कोणच्याकडचे आलास
स्पेशल पर्सन आहे.
फॉर्मल पण नाही घालून आलास, कॅज्युअल घालून आलास. तर मला सांग आता कोणच्याकडनं आलास? बॅग बिग घेऊन कामावर आलास का डायरेक्ट?
तू?
आलोय आपल्या गावातले, यांना सांगू शकतो आपण.
कशासाठी कशासाठी आला सांग ना त्यांना.
चॅलेंज घेतलेला आहे,
आणि जेवण पण किती भरून घेतलाय त्यांनी.
ताट भरून घेतलाय बाई.
दोघांसाठी घेतलाय राजा.
नाही, तो जेवला, आम्ही जेवलो
तुम्ही जेवलो? त्यांना ऑर्डर होती, त्या ऑर्डरसाठी आले. कोण नवऱ्याकडनं का नवरीकडनं?
नवऱ्याकडनं.
नाही.
आता तू सांग कुठं आलास?
सांग कुठं आलास.
मी आलो जेवायला.
जाऊ जाऊ जाऊ, पोटभर जाऊ.
तुम्ही जेवलो ना?
जाऊ जाऊ.
बरं झालं तुम्ही हाय हो.
सांगा हं. यो भेटलेला सांगा आणि कशासाठी आलेला ते बघा.
सांगते ते यांना सांगेन मी, सांगेन की सामान उतरवायला आणल्या मला याई.
गावात सांगतो.
मग चॅलेंज लॉस जाईल हो. मला तर काय नाही याच्यात पटलाय नाही. तुला सांग, ए- एवढे जण इथं ओळखीचे भेटले, याला चॅलेंज दिला मी अनोळखी मध्ये जायचं आहे.
नाही नाही, आता दुसरा चॅलेंज त्याला.
बरेच जण ओळखीचे भेटले, मग काय राहिला चॅलेंज? कसले पैसे देऊ तुला?
ओ भाई, मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो। नहीं, ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार, मजाक हो रहा है।
कसले पैसे देऊ? चॅलेंजचा काय येत नाही राहिला तर काम माझ्या कामाचं येत नाही तेच तुला देवाचं होतं वरची मलाही.
आता ही व्हिडिओ नंतर मला नावं पडतील ते वेगळी गोष्ट आहे, आणि तुला याचा पडलाय.
आता वे- बघ ना.
ते बघ, हे बघ, हे पोरं पण विचारायला येतात. हे बघ, चॅनलचं नाव त्याही सर्च केलं विचारून विचारून बघ.
चांगल्या गोष्ट, एक दोन सबस्क्रायबर वाढले.
सबस्क्राईब वाढलं, पण ते ओळखीच होतं ना तुला, आधी व्हिडिओत बघितलाय.
आता सबस्क्राईब केलाय.
पण त्याला व्हिडिओत बघितलाय ना तुला आधी. बघ.
बघ, आला आला चॅनल टाक दे, मी टाकते ते चॅनल. सबस्क्राईब वाढवते ते माझा, नाही तर ह्यो स्वतःचा चॅनल टाकल लगेच. यो काय नीट नाही माणूस.
मी तुला काय बोललो चॅनलचं नाव? राज काय ते Raj_karanjacha.
यो बघ, मी सबस्क्राईब करते बघ.
हे बघ, सबस्क्रायबर स्वतः वाढवते बघ.
त्याने मोबाईल दिला, मागितला नाही. हे बघ, हे बघ, आताच चालू केलाय, सहा महिने झाले.
नाही नाही. श- कधीपर्यंत व्हिडिओ येईल?
उद्या उद्या.
बघ, समजलाय.
काय राजदीप सगळी बोलता.
समजलाय, मार्काची बाकी आहे वेल.
जेवायला आयला दिसला.
मी बँडवाल्यांचा सामान उतरवायला आलोय.
हा.
आपला कोण भेटलाय? आपला तक्षचा पहिला बर्थडे होता, ज्याने मॅनेज केला होता तो दादा भेटलाय, संकेत दादा. आणि जे सर आपण जेवतो ना कॅटरस, ते सर्व त्याच्याच अंडर आहे आणि सर्व इव्हेंट तोच मॅनेज करते. धन्यवाद दादा ओळख दाखवल्याबद्दल.
मस्त आहे. कसं वाटलं?
मस्त झालंय जेवण, मस्त झालंय जेवण. जेवला सर तू?
नाही नाही, आम्ही लास्टला लास्टला.
लास्टला
कुठला आलास?
सुटला हे.
नवऱ्याकडनं का नवरीकडनं?
काय झाला, फिरत होतो आम्ही जस्ट. आता तुझ्याशी तरी काय खोटा बोलू, जसे जेवणावर बसलोय. आम्ही चॅलेंज घेतला होता अनोळखी व्यक्तींच्या ज- लग्नामध्ये जाऊन जेवायचा.
हा.
तर नवऱ्याकडनं पण नाही, नवरीकडनं नाही. नशीब तू भेटलास. मस्त जेवण आहे.
सीताफळ बासुंदी, पनीर टिक्का, व्हेज कडे, व्हेज तवा, दाल फ्राय, जिरा राईस.
तू कधीपासून हे सर्व करतोस इव्हेंट?
दोन हजार पंधरा पासून, पंधरा पासून
दोन हजार पंधरा पासून सगळं दादा इव्हेंट मॅनेज करतात ना तू?
टोटल टोटल इव्हेंट. आता इथं फक्त आपला कॅटरिंग आहे.
इथे सध्या कॅटरिंग ठेवलास तू आणि इव्हेंट सुद्धा मॅनेज करतोय.
कॅटरिंग, फक्त कॅटरिंग आहे.
तक्षा पहिला वाढदिवस एकदम ग्रँड केला होता, तो पण दादाच्या तिथून केला होता आपण. आता सध्या जेवतोय, ते पण मस्त आहे सर्व. जर तुम्हाला दादाला तुमच्या कार्यासाठी बोलवायचं असेल तर तुम्ही खालती दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकताय. आणि एकदा प्रणिताच्या व्हिडिओमध्ये पण ते सर्व एकदम
हो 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 प्रणित दादा दोन वेळा, दोन वेळा प्रणित दादा येऊन गेला.
हा ना, आणि रॉयल वेडिंग होते ना,
हा, दोन वेळा. दोन्ही पण मोठे रॉयल इव्हेंट होते वेडिंगचे. हा.
रॉयल वेडिंग पण करतो दादा. जेव
नाही नाही, जेवून दे, जेवून दे. आम्ही लास्टला जेवतो.
लास्टला
लास्टला.
आधी माहिती असतं तर तुझी ऑर्डर पण दिली असती ना.
दादा, दादाने आपल्यासाठी स्टार्टर पण आणले.
आता ओळख निघली तर काय स्टार्टर काय सगळंच जेवण मिळेल.
जस्ट फेरफटका मारायला आलो होतो आणि
नाही नाही, आलास बरा वाटला आम्हाला.
आणि सगळे ओळखीचेच भेटले, पण नवरा नवरी ओळखीचे नाहीत.
अच्छा, <laughs> होईल ओळख, <laughs> ओळख होईल आता. उद्या व्हिडिओ बघितला ओळख होईल आता. <laughs> उद्या व्हिडिओ आल्यावर ओळख होईल.
व्हिडिओ बघाल. अरे याला तर आपण बोलवलं नव्हता.
पण आता कसं सगळ्यांना सवय झाली ना.
हा,
दादा हसू नको.
बघ सगळीकडे ओळखीचं भेटलं ना भाई. हम्म.
तेवढाच बरा वाटते ना ओळखीचं भेटल्यावर. आणि आता तर टेन्शन नाही, स्वतः कॅटरस वरच सगळं ओळखीचं आहे आपल्या. आता कोण कोण बोलू शकत नाही.
बिंदास काही.
मग काय नाही, चॅलेंज फेल झालाय.
चॅलेंज पहिले ना हजार रुपयाचे पहिले झाले आता.
कसं देव सगळं ओळखीचं भेटलं,
आता लग्नात याच्या आधी माहिती होतं हे ओळखीचं आहे सगळं.
पण आता भेटलं ओळखीचं, एवढे जण ओळख दिली.
नाही ना बाबा, चॅलेंज चॅलेंज.
<laughs> खा बेटे खा.
जा ठेवता कॅमेरा, नंतर नंतर बघू आता खा.
सगळा रिकामा केला, काय काय घेतलेलास
म्हणजे कसं ओळखीचं नाही शेवटी. टेन्शन मध्ये जास्त खाल्लंय मी. कोण काय बोलला बिलला तर लाजून जास्त खाल्लं असं बोलू शकतो. टेन्शन नाही, लाजून.
तिकडे ते बघ, तुझ्या सबस्क्रायबर पार्टी पण ओळखीच्या इथं.
हाय ए तू बासुंदी पियाला कशी लागली? मस्त ना?
हा.
पाहिजे परत एकदा?
हम्म, खुश खुश आहेत ते, दंबर काला बिलाय त्यांनी आणि तुला बघून खुश आहेत, सबस्क्रायबर आहेत तुझ्या.
पोट टाईट झालं त्यांचं. हाय करा, हाय करा सर्वांना, हाय करा. नाव काय तुझा? परी. मस्त आहे.
बघ भेटलेली ती तुला आधी पण
सॉरी मी विसरलो. परी आणि तुझं? सई. परी, सई आणि तुझा मैत्री.
मैत्री.
बघा मस्त त्या त्यांची मैत्री आहे बघा सर्वांची.
<laughs>
आता नाही नाव विसरायचं तुझा, ठीक आहे? परी, ठीक आहे, डन. पोरं मला जास्त लाजवतात आणि पोरांच्या आणि मोबाईलच्या सगळी बघतात.
हा,
जबरदस्त लागते पी. अजून घेऊ आपण जाऊन. सीताफळाचे आहे, सीताफळ बासुंदी आता घेऊ चल जाऊन.
भाग्यान घेतलाय आणि मला
आता आता कॉन्फिडन्स आला ना.
मस्त लागते खरोखर, भारी टेस्ट आहे. म्हणजे आपण रेग्युलर बासुंदी पितो ना, ही वेगळी होती काहीतरी, असं भारी वाटली.
कॉन हम्म हा ना, आता आवडली ना, परत जाऊ.
हम्म.
<laughs> प्लेट साफ. चॅलेंज पूर्ण झालेला आहे. हजार रुपये पॉकेटमध्ये. ए हाय करा तुम्ही, मस्त दिसतात बघा. नवऱ्याकडून आलं, नव- नवऱ्याकडून आलं. नवऱ्याचे तुम्ही कोण भावंडा लागते मग?
मग नवऱ्याला जाऊन सांगा.
हा, नवरा तुझा कोण लागते? काका. आणि तुझा मामा.
नाव नका सांगू मामा काकाला.
बंद कर, बंद कर.
हाय, काय तू मगाशी काय बोललास ते बोल परत. काय बोला
लग्न डायरेक्ट काय हो बसताव, लग्न डायरेक्ट काय हो बसताव.
काय बोला?
गजब बेइज्जती है।
लग्न डायरेक्ट काय हो घुसता जे तुझ्या पाय सगळा, म्हणून मी फास्ट फास्ट जेवलो आणि सगळा
हे बघ, नवरा वलकीच आहे, त्याचं काही टेन्शन नाही, आपलाच आहे माणूस.
आपलंच आहे ना.
हा, काही टेन्शन नाही. बोलत तो बोलल या मग.
हा ना,
हा, चांगला माणूस आहे, टेन्शन काय. पण कंटेंटसाठी करता हो का
कंटेंटसाठी नाही, आणि मला चॅलेंज केलाय.
काय?
आम्ही असं तिथं त्याचे वेल्डिंगचा काम भेटत भेटतंय ना त्याला, तर तिथं आलतो, ते मांडव येतो त्याच्या बाजूला, आपण बोलतो मस्ती मस्ती, चल मांडवण जेवायला चल. मी एका असा असा कधी लग्नात जाऊ, मी शूटला वासा नाही जाय
डायरेक्ट घुसून बोल. तेच तर सांग. मला मंगाशीन बाहेर घे आलास ना तो डाऊट आलेला. तो बोला आता जेवायला बसलो, मला वाटलं नवरा वलकीचा असेल काय तुझा.
नवरा, आणि असं येईन बॅग बिग घेऊन लग्नात घेऊन
अरे नवरी तर यांनीच नवरा नवरा
आलो. अरे पण आपले ओळखी गावालेच आहेत ना सगळी, आपलेच आहेत.
नाही, सगळी आपलीच आहे.
मग थोडा थोडा बरा वाटला. आणि कॅटरसवाला दादा पण आपलाच आहे.
काय बोलतो?
सगळं वलकीचं निघलं.
हा, त्या तक्ष तक्ष सगळं ओळखीचं ना, पण चॅलेंज देतात गप, पण हजार रुपये द्या, डोकं नको फिरवू. एवढा आता सगळं तो बघ, तो काय बोलला, अरे डायरेक्ट लग्नात घुसताव काय,
घुसलोच.
हात धु चल
उरकला बाबा एकदाचा उरकला.
बाई. उरकलाय ना अजून, आईस्क्रीम आहे. आता कॉन्फिडन्स आलाय ना, चल आईस्क्रीम खाऊया.
आणली आणली आणि भाई यो सगळं शोधून काढते आज.
संकेत शोधून नाही, संकेत दादांनी स्पेशली पाठवले आपल्यासाठी. आता खावाचे काम कर.
कपर तरी बेसक घालायचं, कपर तरी बेसक घालायचं.
हं? इथे बसे जरा, बसे जरा आपले.
काय हे घातलं
अरे इथे गोंगाट नको भरू इथे, बस बोल. चॅलेंज आहे राजा,
ते मला समजलं चॅलेंज म्हणून आकू बोलला.
सांगे
त्यांचं यांची शूटिंग करायला लागलं.
कपडा त्याची ऑर्डर होती ना.
कुठला
अरे ग्रिलचा ग्रिल असते तो, घराला ग्रिल लावतात त्या, ते कुठं पण असू दे, ते आलतो बघायला.
ते बिल्डिंगचे तिकडं आहे, तिकडं आहे.
आता आपण मस्ती मस्ती बोलतो. आता मी तुला मगाशी बोललो नाही मी चाललोय,
काय चाललंय काय?
मस्ती चालले,
काय चाललंय ते?
जेवलास तू?
जेवासाठी चालतो. <laughs>
झाला चॅलेंज पूर्ण?
झाला चॅलेंज पूर्ण झाला ना.
मला आकू बोलला, बोल जेवायला आलाय बोलतो चॅलेंज घेऊन बोलतो. कपडे तरी चांगले घालायचे.
अरे राजा ऑर्डर घ्यावासाठी आलतो, मग कपडे चांगले घालू. तसं ही बॅग घेऊन लागणार आलोय मी. आता गप बस, मला लाजू नको. हसतील नको हे याचे पाय बावलटाचे हजार रुपये दिलोस ना मरणाचा मारे.
मी नाही देणार.
अच्छा म्हणजे याच्याशी लावलास काय?
तो दुसरा कॅमेरा काढून व्हिडिओ काढते बघ. याच्या पुढे अजून मजा येईल. काय ते सांगते तुला, काय मजा करायची आहे सांग.
काय
पार तुम्ही विचारलंच नाही याला. मी अजून याला चॅलेंज पुरा झाला सांगते तुला, चॅलेंज पुरा नाही झाला. आता एक आहे,
तू हजार रुपये दे, नाटकं नको करू, गपरा.
काय नाही तुम्ही चॅलेंज मी
मी तर त्याला माझ्या सोडून बेकार त्याला वाटलं तू ते चार वेळेला विचारलं त्याने, कपडे तरी चांगलं घालून यावाचा.
असू दे, एक कामासाठी कपडे चांगलं कोण घालू. आणि आपला काय ठरलं नव्हतं इथं यावाचा असं काय. तर मी काय सांगते ते ऐक बघ इकडं. चॅलेंज पुरा तेव्हाच होईल जेव्हा तू त्यांच्या फॅमिली मेंबरला एकाला कोणाला तरी जाऊन खरा सांगशील आम्ही इथं फक्त जेवासाठी आलो होतो.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
हा बावलाटा खरं सांगेन. चल तू गप, तुम्ही मला जेवायला आणलं, मी जेवून गप आणि जाईन.
काय पार्थ, बरोबर का नाही?
ठीक आहे, हे बघ जास्त उशीर झाला तर दहा वाजलेत.
भाई मी जेवायला आलो.
तू जसं बोललास फॅमिली मेंबरला एकाला भेटूया, भेटण्याचा प्रयत्न करू कारण का ते आता सध्या बिझी आहेत. ठीक आहे,
ठीक आहे. नाही बिझी नाही, पुरा चॅलेंज कर.
फॅमिली मेंबर ना कोणाला तरी.
हा फॅमिली मेंबरला बोलायचा.
ठीक आहे,
हॅलो, लिफ्ट झाली.
ओ भाई,
तुमचं काय चाललंय म्हणत नाही जमलंय.
मला नाही समजत,
याच्या मनात काय चाललंय?
दगदग चाललंय,
काय विचार करतोस भाई तू?
कन्यादान चालू आहे. अरे शेवटी बघूया आता. इथे हात लाव, हात लाव.
मेरे को तो ऐसा धक धक हो रहा है. मेरे को भी हो रहा है.
इथे बघू,
बारके पोरांना विचारून नाही जमायचं. हा
नवऱ्याची मम्मी पप्पा कुठे आहेत? नवऱ्याची मम्मी कुठं आहे? कुठं आहे? नक्की नवऱ्याची मम्मी आहे ती? कुठली मम्मी दाखव मला. हा माझा मित्र जयू आहे आणि मी एक छोटासा युट्यूबर आहे. व्हिडिओ बघता तुम्ही माझ्या? नस नसाल बघत तर याने मला चॅलेंज केला. आम्ही इकडे आलतो, ते ग्रिलचा याचा वर्कशॉप होता त्याच्यासाठी आलो होतो. याने मला चॅलेंज दिला होता का अनोळखी लग्नामध्ये जाऊन जेवून ये. ठीक आहे, तर तुमच्या लग्न कार्यामध्ये मी जेवलो, जेवण मस्त होता आणि लग्न कार्य पण मस्त झाला. मी असं लग्न कार्याचे शूट करत असतो, तर खूप आवडला आणि तुम्ही पण आज मस्त दिसताय.
Thank you.
ठीक आहे, आणि जेवण वगैरे मस्त होता आणि शुभेच्छा तुम्हाला. तुम्ही नवऱ्याच्या मम्मी आहात का नवरीच्या मम्मी?
नवऱ्या नवऱ्याची मम्मी.
नवऱ्याची मम्मी ना, शुभेच्छा तुम्हाला. ठीक आहे, आणि thank you आई, आशीर्वाद द्या.
Thank you.
ठीक आहे.
तुझं पण लग्न पुढल्या होईल.
माझं लग्न झालंय.
झालंय, मग नको, परत नको,
मग
परत तिच्याशीच कर, फक्त तिला काय कर सांगताना चांगली साडी घे.
परत तिच्याशी कर पाहिजे तर त्या लग्नाच्या दिवशी.
साडी घेऊ? चालेल, साडी घेईन माणसासाठी. ठीक आहे ताई, आई येते, चला भेटू.
ठीक आहे.
Thank you thank you so much.
तू पण आमच्यासारखाच आहेस.
का?
म्हणजे आम्ही पण अनोळखी लग्नाला जेव्हा जातो आणि जेवतो.
ठीक आहे, येते आई, thank you, bye bye.
याची पण
चला. हा येऊ, बाय बाय ताई, बाय बाय.
हे बघ, हे बघ, ही गँग बघ तुझी सगळी.
परीचा भाऊ हा, नाव काय तुझा? मल्हार नाव आहे त्याचा. ओके, मस्त आहे. खा खा तू. नाही नाही नको.
चार चार खाले तो काय खाले.
माझी बॅग कुठे आहे?
बॅग बिग टाकून चाललाय भाई चॅलेंजच्या नादान. चला.
चाललो तुम्ही?
हो चल.
हाय करा, हाय हाय. तुम्हाला भेटून बरा वाटला. तुमच्या मुलं कॉन्फिडन्स आला, नाही तर वाट लागली माझी.
<laughs>
बघताय ना? Thank you thank you so much. असाच आशीर्वाद ठेवा. चला रे ए, आता काय वरात काढायला थांबलो.
चला. चल.
खरोखर सांगताय, म्हणजे ही व्हिडिओ मस्तीच चालू केली होती. धगधग आता एवढ्या आपण शूट करतोय म्हणजे आपल्याला आमंत्रण करता तिकडे जातोय, पण तरी धाकधुकी भरते. हात ठेव,
बघितलं मी, असू दे, ते वाढलं आता, चिकार वाढलं.
धाकधुकी. पण सर्व प्रेम करतायत. ठीक आहे, लग्न कार्य पण मसाला. दोघांनाही शुभेच्छा. नाव काय आहे नवरा नवरीचा? रोशन आणि प्रणाली ना?
प्रणाली. नवरा नवरीचं नाव नाही माहिती, परत बघायला चाललाय तो आतमध्ये.
अरे हा काल
प्रणाली ना? प्रियाली.
प्रियाली, तिला पण नव्हतं माहिती.
ओके. <laughs> बघ.
रोशन आणि प्रियाली. मगाशी आपण वाचलेला पण तरी विसरलो. त्यांना दोघांना त्यांच्या शुभ लग्नाच्या आणि या पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा आपल्याकडून. ठीक आहे, काय करायचं आहे?
सबस्क्राईब. <laughs> हो हो.
फोटो काढायचा आपला. Thank you.
तुझ्या भारी तो दिसते.
टिंगल करते माझी. असं ये कधी तुझ्या याच्या लग्नात बोलू, उभा राहा माझ्या बाजूला, दाखवते तुम्हाला एक एकाला.
हा. तो प्लास्टर लावून येईल.
मला कोण असा कपडे बिपड्यांविषयी बोलला ना का त्यांना फक्त मी एकच चॅलेंज करते, तुमचं जेव्हा लग्न होईल ना तेव्हा माझ्या बाजूला उभं राहून दाखवा.
<laughs>
म्हणजे जेव्हा ब्लॉग सुरू केला होता, खरोखर सांगते साईराम, तेवढा एवढा चॅलेंज नव्हता वाटत, पण आतमध्ये गेल्यानंतर अनोळखी लग्नामध्ये जाऊन म्हणजे ते ते बोलतात पॉसिबल नाही रे, आपण मस्ती मस्तीने घुसलो, पण भीती पण वाटत होती तेवढी. आमंत्रण केल्यानंतर जाऊन जेव्हा फिलिंग, जशी फिलिंग आहे ती फिलिंग अशी नाही आहे. म्हणजे आपण तरी धगधग होते मनात, म्हणजे कोण बोलेल आपण आता शेवटी आपण पण चांगल्या घरात नाही, आपण युट्यूबर वगैरे आहोत, तर पटकन कोण काय बोलला वगैरे तर मग थोडी भीती.
हम्म.
पण आईशी भेटलो, आईशी भेटलो, तू गप पण हजार रुपये द्यावा जा मला, आत्ताच सांगते, आता रात्रीचे नको देव, उद्या मी सकाळी मी हक्काशी मागेन.
भेटलो भेटलो. ए मी असाच यो अरे भाई बाण मारलेला
मा-, मी माझ्या एवढा कॉन्फिडन्स होता का मी जाऊन जवीन, पण तुला शूट करताना मजा लय आला, माझी जाम घेत होता.
लागला.
तुला कसा वाटला असा जेव्हा? ठीक आहे, तरी अर्धा लोड सिक्स्टी फॉर्टी होता, सिक्स्टी माझ्यावर होता, फॉर्टी तुझ्यावरती होता. तुलाही म्हणजे कसा वाटला? याच्या पुढे जर तुला असं चॅलेंज केलं तर करू शकशील? पण प्रयत्न करायचा. आता मी तुझ्या जीवावर होतो बरं की <laughs> असं काय ना, आपली लोक आहेत ना, जी आपली लोक आहेत ना ती भारी आहेत.
अरे काय जाम याची ओळखतात सगळे जण ओळखतात. आता विचार करा, शंभर के व्हायला आले तर ओळखता असेलच ना.
शंभर के सोडा, पण माझी पण जराशी टरकलेली हो, धगधग झालेली माझी पण.
आता माझं वन के जाणार आहे, त्याचा काय शंभर केचा काय.
याला पण फॉलो करा, नाव समोर येत असेल. आणि आपला संकेत कडू दादा, ज्याचा आज कॅटरस इकडे होता, इव्हेंट वगैरे पण मॅनेज करते, त्याचा नंबर वगैरे समोर येत असेल. तर जेव्हा तुम्हाला कधी तुमचा सोला असेल तर तुम्ही त्याला कॉन्टॅक्ट करू शकता, नंबर स्टार्टिंगला पण येत असेल.
हा भेटला म्हणून फायदा झाला.
आणि आईस्क्रीम पण दिली आम्हाला स्पेशल टेबलवरती आणून, आणि स्टार्टर पण दिला. तर मजा आली शूट करायला. थोडी भीती वाटत होती कदाचित ब्लॉग मोठा झाला असेल, कारण का सर्वांचे रिॲक्शन वगैरे घेऊन. मस्त, बाकी
<laughs> पोटभर
पोट भरला <laughs> पोट भरला आणि घाईघाईत जेवलो आणि भीतभीत जेवलो, खरं आहे ते सांगते मी. आणि व्लॉग इथंच एंड करते. व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. धमाकेदार व्लॉग असणार आहे शंभर टक्के. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. Till then take care, bye bye, see you soon. हजार रुपये दे पहिले.
शंभर के झाल्यावर
मार कसे जे फालतूगिरी ना, आधीच मी डेअरिंग जाम केलं, याला काय समजतंय?
हे बघ काम थांबला इथे बघ.
तुम चेहऱ्या अख्खे व्हिडिओमध्ये बघा, चेहऱ्यावरती मी न्यूट्रल असेन शंभर टक्के लिहून देते. मी आत्ता फ्रेश झालो, मी आत्ता फ्रेश झालो खरोखरमध्ये.
आणि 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 मी खेचत असेन.
आणि त्याच्यात त्याच्यात या माझा मित्र येऊन पार्थ बीर्थ येऊन बोलायचं चांगलं ते कपडे, अरे काय ते काय ठरवून आलतो इथे यावाचा आहे. चल बाय बाय, काळजी घ्या, लव you all. तुमच्या सपोर्टमुळे सगळं शक्य आहे.
See all Jayu, <laughs>
मार खाशील, हजार रुपये दिल्याशिवाय तुझा काहीच प्रमोशन करणार नाही मी. मार खावायला लावशील तू एक दिवशी.
love you all, see all Jayu. <laughs>
<laughs> Bye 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 bye.
चला.